काय रे, दरवेळेस विमान दिसलं की एक टक तू सारखा त्या विमानाकडेच बघत असतोस.
मला उच्च शिक्षणासाठी परदेशात जायची इच्छा आहे.
अरे पण तुझ्यासारख्या हुशार मुलाला काय अवघड आहे ते?
आपल्यासारख्या गरीबाला हे थोडी शक्य आहे.
अरे आपण गरीब असलो म्हणून काय झालं, गुणवत्ता तर आहे ना आपल्यामध्ये. अरे विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागास वर्ग, विशेष मागास प्रवर्ग या वर्गामधल्या मुलांना उच्च शिक्षणासाठी शासन विशेष शिष्यवृत्ती योजना राबवत आहे.
परदेशातील शिक्षण संस्थेची शैक्षणिक कालावधीसाठी असणारी फी, निर्वाह भत्ता, तसेच तेथील विद्यापीठात प्रवेश घेण्यासाठी आणि अभ्यासक्रम पूर्ण झाल्यानंतर येण्यासाठी विमान प्रवासाचा तिकीट खर्च हे सर्व लाभ या शिष्यवृत्ती योजनेतून दिले जातात.
आपलं परदेशात जाऊन शिकण्याचे स्वप्न पूर्ण होणार?
नक्की होणार.
चला तर मग आपण सर्वजण मिळून लागू तयारीला.
परदेशातील उच्च शिक्षण घेण्याची इच्छा असणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या जी पूर्वी 10 विद्यार्थी एवढीच होती, ती आता शासनानं 75 पर्यंत वाढवली आहे.